शेतकऱ्यांच्या रब्बी हंगामासाठी गिरणा धरणातून चार आवर्तनांचे नियोजन, अजिंठा विश्रामगृह येथे पालकमंत्री Gulabrao Patil यांची माहिती. जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या रब्बी हंगामासाठी आवश्यक असलेल्या पाण्याच्या आवर्तनासंदर्भात शनिवारी 8 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजता पालकमंत्री Gulabrao Patil यांच्या अध्यक्षतेखाली अजिंठा विश्रामगृह येथे महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली. या बैठकीत शेतकऱ्यांच्या गरजा लक्षात घेऊन जिल्ह्यात एकूण 4 आवर्तनं सोडण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे गहू, हरभरा, मका आणि इतर रब्बी पिकांसाठी मोठा फायदा होणार आहे, अशी माहिती पालकमंत्री Gulabrao Patil यांनी दिली आहे. या बैठकीत जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील पाण्याच्या सध्याच्या साठ्यासंदर्भात आढावा घेतला. गिरणा धरणातील पाणी उपलब्ध असल्याने शेतकऱ्यांच्या गरजा लक्षात घेऊन 4 आवर्तनं सोडण्याचा निर्णय घेण्यात आला. यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सिंचनासाठी पुरेसा पाण्याचा पुरवठा होईल आणि रब्बी हंगामातील उत्पादनात वाढ होईल. याच बैठकीत निम्न गिरणा कालव्याच्या दुरुस्तीचा मुद्दा देखील चर्चेत आला. हा कालवा जुन्या अवस्थेत असून त्याच्या खराब स्थितीमुळे पाण्याचा योग्य वापर होत नाही. कालव्याच्या दुरुस्तीसाठी जिल्हा प्रशासनाने प्रस्ताव तयार करून तो जलसंपदा विभागाकडे सादर करावा, असे निर्देश पालकमंत्री Gulabrao Patil यांनी दिले आहे. कालव्याची सुधारणा झाल्यास भविष्यात अधिक प्रभावी जलव्यवस्थापन शक्य होईल आणि पाण्याचा अपव्यय टाळता येईल, असे देखील त्यांनी सांगितले.
आजच्या बैठकीमध्ये कालवा सल्लागार समिती ही 10 वेळेस होत असते. ज्यावेळेस धरणामध्ये पाणी असतं तर त्याचं नियोजन, पिण्याचं नियोजन, शेतीच्या सिंचनाचं नियोजन त्याच्यामध्ये केलं जातं. 3 आवर्तन गिरणामधून सोडणारे आणि एक आवर्तन शेवटचं, म्हणजे असे एकूण 4 आवर्तन आपण गिरणाला यावर्षी पाण्याचे सोडणार आहोत, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांना रब्बीकरता या ठिकाणी गहू, हरभरा, मका, ज्वारी याच्याकरता फायदा होणार आहे. त्याची बैठक आज संपन्न झाली आहे.